नमस्कार मंडळी, क्लासिक DIY art creation मध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज खूप छान असा ऑर्गनायझर मी घेऊन आलेला आहे. ते सुद्धा ऑर्गनायझर मी साडीपासूनच तयार केलेला आहे. सिल्क साडी होती माझी, तर तुमच्याकडे अस्तर म्हणून कशाचा पण वापर करू शकता. मी इथं ठिकं वापरलेलं आहे, त्याच्यात तुम्ही आटा बॅग वापरू शकता. दुसरं काही तुम्हाला वापरायचं असलं प्लास्टिक तर ते वापरू शकता आणि स्पंज असेल तर तो स्पंज सुद्धा वापरू शकता. नुसतं कापडापासून जरी केलं तरी चालतंय. इतकं छान ऑर्गनायझर झालेलं आहे. त्यात आपली उपयोगात नसणारी भरपूर अशी कपडे बसतात. खूप छान वाटतं ते ऑर्गनायझर. आणि त्या ठिकाणाला मी आतून पण साडी लावलेली आहे आणि बाहेरून पण साडी लावलेली आहे आणि खूप छान फिनिशिंग आलेलं आहे. आणि त्याचा आपण बसण्यासाठी म्हणजे आसन म्हणून सुद्धा वापर करू शकतो. म्हणजे
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते बघा.
तर आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. मी इथं एक गोणी घेतलेली आहे, आम्ही ह्याला ठिकं बोलतो. तर ते ठिकं घेतलेले आहे आणि ठिक्याची एक बंद बाजू आहे ती मी ती कट करून घेत आहे. मी हा जो टप घेतलेला आहे तेवढ्या मापाचा मला गोल कट करायचा आहे, त्याच्यामुळे मी हा टप मापाला घेतलेला आहे. मापाचा गोल आहे तो मी आखून घेत आहे. आखून झाल्यानंतर आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. आता इथं गोल कट करून झालेला आहे. मी इथं एकाच मापाचे दोन गोल कट करून घेतलेले आहेत. आपल्याला इथं लागणार आहे साडी. मी इथं सिल्क साडी घेतलेली आहे. तुमचं टाकाऊ कापड कोणतंही वापरलं तुम्ही तरी चालतंय. बेडशीटचा पण तुम्ही इथं वापर करू शकता. ब्लाऊज पीसचा पण वापर होऊ शकतो इथं. आता इथं मी साडीच्या 4 घड्या मारून घेणार आहे. मी अस्तरला सुद्धा आतमध्ये साडीच वापरणार आहे, म्हणजे गोणीच्या दोन्ही साईडनी मी साडीचाच वापर करणार आहे. त्याच्यामुळे मी 4 फोल्ड करून घेणार आहे. तुमच्याकडं दुसरं कोणतं अस्तर असलं तरी ते वापरलं तरी चालतंय आणि अस्तर नाही जरी वापरलं तरी चालतंय. आपण कट करून घेतलेला आहे ठिक्याचा गोल, त्याच्या मापाचा आपल्याला कापड कट करून घ्यायचं आहे. ते म्हणजे 4 पदर आहेत साडीचे, ते कट करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे इथं मी टाचणीने व्यवस्थित फिक्स करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मापाचं गोल कट करून मिळेल. मी इथं 1 इंच तरी एक्स्ट्राच कट करून घेणार आहे, कारण नंतर ते शिलाई मारताना कमी जास्त होतं. आता इथं मी त्या मापाची साडी कट करून घेत आहे. आपल्याला हे 4 पदर कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला 2 घ्यायचे असले 2 कट करून घ्या. मी इथं 4 कट करून घेतलेले आहे, कारण मला ठिक्याच्या दोन्ही साईडने साडी लावायची आहे त्याच्यामुळं. आता इथं मी दोन्ही ठिके गोल कट करून घेतलेली होती. त्या दोन्ही ठिकाणं दोन्ही साईडने साडीचे गोल कट केलेले होते, ते मी लावून घेत आहे. ते आपण टाचणीने दोन्ही साईडने लावून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळं काय होईल की आपण दोन्ही साईडची कापडं लावलेली आहेत, ती शिलाई मारताना गोळा होणार नाहीत, व्यवस्थित शिलाई मारता येईल. आता इथं मी कापडं लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्या गोलवरती लाईन लाईननी शिलाई मारून घ्यायची आहे. उभ्या लाईन आणि आडव्या लाईन अशा शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून ते कापड व्यवस्थित फिक्स होईल. मी ज्या पद्धतीने शिलाई मारलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण मारून घ्यायची आहे.
आता इथं माझ्या उभ्या लाईन मारून झालेल्या आहेत. मी कडेने गोल शिलाई मारून घेत आहे, जेणेकरून एक्स्ट्रा भाग आहे तो मला कट करायला. आता इथं मी आडवी शिलाई मारत आहे. उभ्या मारून झालेल्या आहेत, आता आडवी मारत आहे. चौकोन चौकोन तयार करायचे आहे त्याच्यावरती. मी इथं उभी आणि आडवी मारलेली आहे. तुम्ही नुसती उभी मारल्या शिलाई तरी चालते, कापड फिक्स होऊन जातं. आता इथं मी दुसऱ्या पार्टवरती पण शिलाई मारायला घेतलेली आहे. दुसऱ्या पार्टवरती पण उभी आणि आडवी शिलाई मी मारून घेणार आहे. आता दोन्ही पार्टला शिलाई मारून झालेली आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला शिलाई मारताना त्रास होणार नाही.
इथं एक्स्ट्रा पार्ट आहे तो मी कट करून घेतलेला आहे आणि गोल मोजून घेत आहे. गोल कशासाठी मोजायचा तर त्या गोलला आपल्याला पट्टी जॉईन करायची आहे, ती तेवढ्या मापाची पट्टी आपल्याला कट करावी लागणार आहे. त्याच्यामुळं
मी गोल मोजून घेतलेला आहे.
वर्तुळाची कडा आहे तेवढ्याच मापाची आपल्याला पट्टी कट करून घ्यावी लागणार आहे. पण आपण उंची केवढी पण ठेवू शकतो, आपल्याला उंची वाढवता येऊ शकते. आपण जेवढ्या उंचीचा आपल्याला ऑर्गनायझर करायचा आहे तेवढ्या उंचीचं ऑर्गनायझर करू शकतो. मी इथं माझ्याकडे जेवढी गोणी शिल्लक होती त्याचाच वापर करून मी त्याची उंची ठरवलेली आहे. इथं मी 7.5 उंचीचं ऑर्गनायझर करत आहे, पण तुम्ही 10, 11, 12 पण उंचीचं करू शकता. जेवढी उंची वाढवता येईल तेवढी तुम्ही वाढवू शकता. तेवढं सामान तुमचं, जेवढी ऑर्गनायझरची उंची वाढवाल तेवढी तुमची कपडे त्याच्यात सगळी बसणार. इतकी कपडे बसतात त्याच्यात, माझी भरपूर टब भरून कपडे त्याच्यात बसलेले आहेत. तर तुम्ही जेवढी उंची वाढवता येईल तेवढी वाढवू शकता. कटिंगमधून माझं इथं 7.5 उंचीचंच ठिकं राहिलेल्या दोन पट्ट्या मला कट करायच्या होत्या. आपलं जे माप निघालेलं आहे ते 1 मीटरपेक्षा 10 इंच जास्त होतं, त्याच्यामुळं मला 2 पट्ट्या कट कराव्या लागल्या, कारण इथं ती तेवढी अखंड पट्टी निघत नव्हती, त्याच्यामुळे मला ते जॉईंट करून जोडावं लागणार आहे. मी 7.5 इंचाचं माप व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे. तुम्ही याच पद्धतीने पट्टी काढून पट्टीचं माप टाकायचं आहे, नाहीतर ऑर्गनायझर जॉईंट करताना खालीवर खालीवर होऊ शकतं. आता मापं टाकलेले आहेत ते मी एका रेषेत पट्टीने जॉईंट करून घेत आहे आणि तसंच मला कट करून घ्यावं लागणार आहे ते.
आता आपल्या इथं दोन्ही पट्ट्या कट करून झालेल्या आहेत व्यवस्थित एका मापात. आता त्या दोन्ही पट्ट्या एकमेकांना जॉईंट करून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला सरळ अखंड माप मिळेल. मी इथं मशीनवरती पट्टी जॉईंट करून घेत आहे. इथं आता आपली पट्टी जॉईंट करून झालेली आहे. ती मी पट्टी अखंड कट करायची आहे, त्याच्यामुळे ती पट्टी मोजून घेत आहे. इथं आपल्याला 1 मीटरपेक्षा 10 इंच जास्त माप आहे. इथं 1 मीटर संपलेलं आहे, त्याच्यापेक्षा 10 इंच एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे. मी इथं अर्धा इंच एक्स्ट्राच कट करून घेतलं आहे. ते शिलाईत आपल्याला जाणार आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्रा थोडंसं माप कट करून घ्यायचं आहे. इथं थोडंसं ठिकं फाटलेलं होतं, त्याला मी एक छोटीशी पट्टी आहे ती कट करून शिवून देत आहे. आपण ठिक्यातनं जॉईंट करायची पट्टी तर कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला दोन्ही साईडने ह्याला साडी लावून घ्यायची आहे. इथं मी साडी लावून घेत आहे. तुम्ही टाचणीने पॅक करून मग शिलाई मारली तरी चालती कट करून घेऊन, पण मी इथं डायरेक्टच शिलाई मारून घेणार आहे. इथं मी साडी एका कडेने जॉईंट करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला पलटी मारून दुसरीकडून पण जॉईंट करून घ्यायचं आहे. साडीचा एक्स्ट्रा भाग आहे तो मी कट करून दिलेला आहे आणि दुसऱ्या साईडची पण कडा मी शिवून घेत आहे. आता आपल्याला पलटी करून मग परत एकदा शिलाई मारून घ्यायची आहे. साडी मी दुसऱ्या साईडने लावून त्याच्यावरनं पण शिलाई मारून घेतलेली आहे. आता सरळ रेषेत सरळ पट्टीने लाईन मारून घ्यायची आहे शेवटपर्यंत. मी इथं 2 लाईन मारणार आहे आणि डायरेक्ट शेवटची एक कडेने मारून घ्यायची आहे. आता इथं आपल्या पट्टीला दोन्ही साईडने साडीचं कापड जॉईन करून झालेलं आहे. आता एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. इथं आता मी चैन घेतलेली आहे. माझ्याकडे एक्स्ट्रा चैन नव्हती, माझ्याकडे जेवढी होती तेवढीच मी चैन लावणार आहे. आपण रग जे विकत घेतो त्याला एक बॉक्स येतो, त्या बॉक्सची चैन मी काढलेली आहे. तो बॉक्स फाटलेला होता, त्याच्यामुळे मी ही चैन काढून ठेवलेली होती, म्हणलं उपयोगी पडेल तर ती मी वापरत आहे. तर इथं तुम्ही चैन शेवटपर्यंत चैन सगळी पट्टी कट करून त्याला चैन डायरेक्ट जोडली तरी चालती, पण इथं मी मध्ये कट करून घेणार आहे जेवढा गरजेचा आहे तेवढा भाग आणि बाकीचा जॉईंटच ठेवायचा आहे मला, त्याच्यामुळे जेवढी चैन आहे तेवढ्याच मापाने मी कट करून घेत आहे.
आपल्याला आतमध्ये जोडायचं असल्यावरती चैनीच्या थोडंसं माप कमीच कट करावं लागतं. आता इथं मी चैन पलटी करून घेतलेली आहे. चैन आपल्याला उलटी पलटी लावायची आहे आणि त्याच्यानंतर सरळ करायची आहे. आपल्याला दापटीप घ्यायची आहे, त्याच्यामुळं मी आता इथं चैन पलटी केलेली आहे, त्याच्यावरनं शिलाई मारून घेत आहे. शिलाई मारून झाल्यानंतर परत एकदा डबल शिलाई मारलेली आहे मी आणि त्याच्यानंतर मी थोडीशी चैन उचकटली आणि आतून मी पलटी परत मारलेली आहे. म्हणजे मी ज्या पद्धतीने केलेले आहे त्याच पद्धतीने तुम्हाला क्रिया करायची आहे. पलटी मारून मी शिलाई मारून घेत आहे. आपल्याला मग नंतर दाबटीप मारल्यानंतर दोन्ही चैन एकसारख्या व्यवस्थित जॉईन मिळतील. मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण करायचं आहे. मी पलटी केलेली चैन आहे, पलटी करून त्याच्यावरती शिलाई मारलेली आहे. तुम्ही बघू शकता कशी मारलेली आहे ती. आता आपल्याला इथून चैन आत घालायची आहे, त्याच्यामुळे दोन्ही कोपऱ्यातनं मी थोडेसे काट मारले आणि चैन आहे ती सरळ करून घेतली आणि त्या आतमध्ये चैन दाबलेली आहे चैन आणि त्याच्यावर दाबटीप मारून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मी कसं केलेलं आहे ते. आता आपली दाबटीप व्यवस्थित मारून घेतलेली आहे आणि चैन पण सरळ झालेली आहे. बघा, दाबटीप मारल्यामुळं काय होतं की आतला भाग आहे तो चैनीत अडकत नाही, त्याच्यामुळे दाबटीप मारूनच घ्यायची. इथं पण मी दोन्हीकडे दोन काट मारलेले आहे आणि चैन आतमध्ये घालवलेली आहे. बघा, बघू शकता तुम्ही मी कसे काट मारलेले आहेत ते, 1 आणि 2 असे दोन्हीकडं दोन कोपऱ्यावरती दोन काट मारलेले आहेत. आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो पण मी आतमध्ये दुमडलेला आहे चैनीवरती, जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित येईल आणि त्याच्यावरून आपल्याला दापटीप मारायची आहे. मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण करायचं आहे. बघू शकता तुम्ही, चैन व्यवस्थित जुळवून घ्यायची आहे, नंतरनीच आपल्याला दापटीप मारायची आहे. आता मी दुसऱ्या साईडनी पण दापटीप मारून घेत आहे. आपली चैन व्यवस्थित फिक्स झालेली आहे. आता इथं आपली चैन लावून पण झालेली आहे आणि आपला एक भाग तयार झालेला आहे. आता आपल्याला हा भाग त्या दोन्ही गोलाला जॉईंट करून घ्यायचा आहे. आपले आता सगळे पार्ट तयार झालेले आहेत. आपल्याला जो वरती भाग ठेवायचा आहे तो आपण आतल्या साईडने घालवायचा आहे आणि जो आतमध्ये घालवायचा आहे तो बाहेर ठेवायचा आहे आणि दोन्ही भाग आहे ते एकावर एक ठेवून मग शिलाई मारून घ्यायची आहे. चैनीचा भाग आहे तो बाहेर आतल्या साईडनेच घ्यायचा आहे, म्हणजे पलटी केल्यानंतर आपल्याला चैन बाहेरच्या साईडने मिळेल. मी ज्या पद्धतीने शिलाई मारत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण मारून घ्यायची आहे. दोन्ही कडा एकावरती एक ठेवून व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे.
आता इथे लक्षात घ्यायचं आहे, आपल्याला अर्धा एक इंचाच्या आत शिलाई संपवायची आहे, तिथं थांबवायची आहे. आपल्याला जर भाग कमी पडत असेल तर इथं आपल्याला जॉईंट पण देता येतो आणि एक्स्ट्राचा भाग असेल तर तो आपल्याला कट पण करता येतो. त्याच्यामुळे इथं आधीच अर्धा एक इंच आतच शिलाई सोडायची आहे आणि भाग जॉईंट करून बघायचे आहेत आणि त्याच्यानंतर शिलाई मारायची आहे. व्यवस्थित माप होते का? मी इथं दोन्ही भाग जॉईंट करून बघितलेले आहेत आणि मग शिलाई कडेने सगळी मारून घेतलेली आहे. आता इथं दोन्ही भाग जॉईन करून घेतल्यानंतर मी परत एकदा अखंड शिलाई मारून घेत आहे. इथं बघू शकता तुम्ही.
इथं मी तुम्हाला दाखवत आहे की दोन्ही बाजूला मी पट्टी जॉईंट करताना शिलाई मारायचं सोडलेलं होतं, म्हणजे शिलाई मारली नव्हती दोन्ही बाजूनी. आपल्याला जर पट्टी जास्त झाली तर कट करता येते आणि पट्टी जर कमी पडली तर जॉईंट पण करता येते. त्याच्यासाठी मी इथं पट्टीचं माप घेताना मोजूनच घेतलेलं होतं, तरी पण मला थोडंसं कमी पडलं, त्याच्यामुळं मी ते जॉईंट केलेलं आहे. आता मी दुसरा पार्ट जॉईंट करत आहे. आता इथं मी दाखवत आहे की जो पार्ट मला वरती पाहिजे आहे तो मी त्या आतल्या साईडने लावलेला आहे आणि जो पार्ट मला आत पाहिजे आहे तो मी बाहेरच्या साईडनं घेतलेला आहे आणि तशी शिलाई मारून घेत आहे व्यवस्थित. आता इथं मी शिलाई मारून घेत आहे. मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही क्रिया जर केली तर तुमचं ऑर्गनायझर खूप छान होईल आणि ह्या ऑर्गनायझरमध्ये कपडे खूप बसतात. तुम्हाला जर हे ऑर्गनायझर आवडलेला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या घराची शोभा वाढवण्यासारखंच हे ऑर्गनायझर आहे, तर करून पण बघा आणि तुम्हाला वेगळ्या काय आयडिया सुचत असेल तरी कमेंट करून सांगा. तुमच्याकडे वेगळे काही ऑर्गनायझरचे आकार असतील तर तेही तुम्ही सजेस्ट करू शकता, ते मी पूर्णपणे तयार करण्याचा प्रयत्न करेन.
इथं आता आपलं ऑर्गनायझर सगळीकडं जॉईंट करून झालेलं आहे. जॉईंट केल्यानंतर ऑर्गनायझर कशा पद्धतीने दिसत आहे ते बघा. इथं मी तुम्हाला जॉईन केल्यानंतर ऑर्गनायझर कसं दिसत आहे ते मी दाखवत आहे. अशा पद्धतीने आपलं ऑर्गनायझर तयार झालेलं आहे, बघू शकता. आता हे सरळ केल्यानंतर एकदम छान दिसत आहे. मला हे ऑर्गनायझर केल्यानंतर इतकं छान वाटलं की काय बोलूच नका. मला वाटलंच नव्हतं की इतकं छान ऑर्गनायझर तयार होईल म्हणून. आणि ह्याच्यात मी कपडे पण भरून दाखवलेले आहेत तुम्हाला, तुम्ही तीही बघू शकता. तुम्हाला माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.